घोषणाही त्यांनी केली आहे आणि त्याप्रमाणे त्या ट्रॅक रेकॉर्ड सुद्धा सरकारचा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खरं बजेट तर जुलैमध्ये येईल, ते शंभर टक्के माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखालीच मांडलं जाणार, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आणि स्वच्छ आहे. आणि त्यामुळे विकसित भारताची पायाभरणी करण्याच्या दिशेने टाकलेलं हे पहिलं महत्त्वपूर्ण पाऊल आहे, म्हणजे हे आजचा अंतरिम अर्थसंकल्प.
सर, तुम्ही पण अर्थसंकल्प ऐकला, काय तुमची पहिली प्रतिक्रिया या संपूर्ण अर्थसंकल्पावर?
एक दोन तीन गोष्टी इंडस्ट्रीच्या दृष्टीने की एक मला वाटलं की त्याच्यामध्ये डिफेन्स आणि रेल्वेमध्ये पूर्ण भारतीयकरण करण्याचा एक मानस त्यांनी कंटिन्यू करायचा ठरवलं आहे. त्यामुळे मला वाटतं मेक इन इंडिया या याला खूप चालना मिळेल, एस्पेशली एस एम ई सेक्टरला त्याच्यामुळे चालना मिळेल आणि China plus one, Europe plus one अशा ज्या जागतिक पातळीवर भारताकडे बघितलं जातं मॅन्युफॅक्चरिंग करता, तर त्याला जास्त प्रोत्साहन मिळेल असं माझा स्वतःचा अंदाज आहे. दुसरं, काही योजना.
काय सांगणार, आज बजेट सादर झालेलं आहे आणि तुम्ही एक स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये तुमचं
नाही, पोर याचा आहे आमच्या फेडरेशनचा अध्यक्ष आहे मी.
हां.
आमचं फेडरेशन हे पिंपरी चिंचवडमधील लघु, सूक्ष्म, गृह उद्योग आणि व्यवसाय, व्यापार अशा पंचवीस संस्थांची शिखर संघटना आहे आणि त्याचा मी अध्यक्ष म्हणून काम करतोय.
हां.
तर या संघटनेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्यावसायिक आहेत. आमच्या या मिटिंगला पं पंधरा ते वीस प्रतिनिधी आमचे विविध क्षेत्रातले उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि माझीच जर तुम्ही विचारणार असाल तर हे बजेट हे फक्त आभासी बजेट होतं, कारण सहा महिन्याकरता असं आपल्या ज्या माननीय अर्थमंत्री आहेत त्यांच्याबद्दल मला आदर आहे, तो फारच त्यांना काही असं काल्पनिक बजेट म्हणलं तर मग ते करावं लागेल, कारण सहा महिन्यामध्ये ते काही करू शकत नाहीत. खरं बजेट जे जाहीर होणार आहे ते जुलैमध्ये जे नवं सरकार येईल त्यांच्याकडनं केलं जाणार आहे. तर आता काही काही खुशी काही गम अशा प्रकारचं हे बजेट आहे. त्यांनी काही दिशा दाखवलेल्या आहेत की महिला सक्षमीकरण करणार आहे, सौर ऊर्जेला हे देणार आहे, चालना देणार आहे, अशा दिशा दाखवलेल्या ते निश्चितच काहीतरी आशादायक दिसतंय त्याच्यातून महिला क्षेत्राकरता वगैरे. परंतु एकंदरीत लघु उद्योगाला टॅक्स स्लॅब टॅक्सचा स्लॅब न बदलणं किंवा लघु उद्योगाकरता काही अशा घोषणा चांगल्या भरीव काही न करणं, तरतुदी न करणं, मूलभूत सेवा सुविधांचा वाढीकरता काही घोषणा करणं हे सहा महिन्यात काही शक्य नाही आहे.
हं. हं.
म्हणून त्यांनी जे नुसतं हे बजेट खरंच सांगायचं तर अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर राजकीय बजेट होईल, कारण गेलेले गेल्या साडेचार वर्षामध्ये त्यांनी केलेल्या कामाचं जास्त तिथं त्यांनी दाखवलं, मार्केटिंग केलं आणि राजकीय हे केलं. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी केलेला आहे, त्याच्याबद्दल काही आमचं काही दुमत नाही आहे. परंतु नवीन बाबतीत काही समाधानी आम्ही बरेचसे वर्ग नाहीत, बऱ्याचशा क्षेत्रातले काही समाधानी नाही.